नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकरायची न्यूज निर्बीळ आज आपण घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया जरांगी पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्याची मागणी सकल मराठा समाज बांधवांनी केली आहे या मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे सोशल मीडियावर जरांगी पाटील यांना धमकी दिली जाते भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी देखील धमकीबजा वक्तव्याचा आरोप सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला आहे पंकज मुंडे आणि धनंजय मुंडे यांना रस्त्यावर फिरवू देणार नाही असा इशारा ही सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आलाय जाणून घेऊयात काय प्रतिक्रिया आहेत मराठा समाज बांधवांच्या आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनेलवर प्रतिनिधी रवी कुंटे ब्युरो रिपोर्ट नांदेड आज आम्ही कलेक्टर साहेबांना सकल मराठा समाजातर्फे निवेदन दिलेलं आहे दोन दिवसापूर्वी रंगे भाऊ यांना सोशल मा, मीडियाच्या माध्यमातून धमकी किंवा जिवे मारण्याची धमकी असे मेसेज येत आहेत तर हे आ, मेसेज त्याच्यामुळे आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि निवेदन देत आहोत खर तर, तर बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार जास्त घडलेला आहे परवाच्या लोकसभेचे जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पंकजादाय आणि धनु धनुभाऊ मुंडे या दोघांना बी त्यांनी मनोज दादांना किंवा तुम्हाला फिरायचं आहे म्हणून सांगितलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये पण त्यांना पण संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांना पण फिरायचं आहे तरी आम्ही त्या की निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय सगळं मराठा समाज नांदेड परि मागे आम्ही पाहिलं मागच्या दोन दिवसापासून कुठेतरी लोकसभेचा निवडणुकीचा राग मनात घेऊन बीड जिल्ह्यामध्ये मराठा बांधवावर काही अन्याय होताना आपल्याला दिसून येतात तसंच संघर्ष होता माननीय मनोज दादा यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाज घंटकांनी धमक्या दिल्या तर त्यासाठी आम्ही शासनाकडे ही मागणी करतोय की मनोज दादा यांना झेड शासनाने झेडपला सुरक्षा पुरवावी व ज्यांनी कोणी या धमक्या देण्याचा प्रकार केलाय त्यांच्या त्यांच्यावर कठोर ते कठोर कर कारवाई करण्यात येईल ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा तसेच लाईक आणि शेअरही करा